शहरातील महापालिकेच्या उद्यानातील खाजगी ठेकेदारांचे करार रद्द करण्यासंदर्भात लोकभजनाक चळवळीने पुढाकार घेतला. आता महापालिकेने खाजगी ठेकेदारांना नोटिसा काढून महापालिकेच्या माध्यमातून उद्यानाची देखभाल केली जाणार असल्याचे आश्वासन दिल्याने संघटनेने जारी केलेला बागोड्या सत्याग्रह तूर्त स्थगित करण्यात आले असल्याची माहिती ॲडव्होकेट कारभारी गवळी यांनी दिली. महापालिका हद्दीतील महालक्ष्मी उद्यान, गंगा उद्यान आणि सिद्धिबागेतील खाजगी ठेकेदारांचे करार रद्द करण्यासंदर्भात कारवाई सुरू करण्यात आली आहे. याबाबत ठेकेदारांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. तर शहरातील सर्व उद्यानांची देखभाल महापालिकाच करणार असल्याचे उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजान यांनी स्पष्ट केल्यामुळे सदरचे आंदोलन मागे घेण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. आधुनिक पद्धतीच्या खेळांच्या साहित्याची व्यवस्था करून शहरातील मुलांना खेळण्यासाठी महापालिकेने प्रोत्साहन देण्याची लोकभजनाक चळवळीची मागणी आहे. या मागणीला मनपाचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. येत्या पंधरा दिवसात मनपा आयुक्त डॉक्टर जावळे यांच्याबरोबर बैठक घेऊन शहराच्या उद्यानातील असलेली गैरसोय, तुटलेली खेळणी आणि सुरू असलेली आर्थिक लूट थांबवण्यासाठी नियोजन केले जाणार आहे. यासाठी ॲडव्होकेट गवळी, प्रकाश थोरात, जालिंदर बोरुडे, अशोक सब्बन, वीर बहादूर प्रजापती, डॉक्टर रमाकांत मरकड, डॉक्टर महबूब शेख, ओम कदम, शाहीर कान्हू सुंभे प्रयत्नशील आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.